साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
येवला तालुक्यातील सावरगाव शिवारातील मदारवाडी येथे जवळ असलेल्या तलावात एक जण तलावात आंघोळ करण्यासाठी गेला असता यात हा व्यक्ती बुडाला आहे. गेल्या दोन ते तीन तासापासून या तळ्यात बुडालेल्या व्यक्तीला बाहेर काढण्याचे प्रयत्न प्रशासन करत आहे. तरी संबंधित व्यक्ती हा मदारी असल्याची माहिती समोर येत आहे. घटनास्थळी त्या व्यक्तीला तलावातून बाहेर काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.
जिसके अंदर मस्तान हलीम मदारी ये नहाने के लिए गया था, वो डूब गया पानी के अंदर। उसको तीन चार घंटे हो गए, अभी कोई इंतजाम अभी तक हुआ नहीं और उसको अभी तक निकालने की कोई।